अभिनेते sayaji shinde यांनी मराठीसह साऊथ इंडस्ट्रीसुद्धा गाजवली आहे. त्यांचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतो. आतापर्यंत अनेक सिनेमांमध्ये त्यांच्या अभिनयाची जादू आपल्याला पाहायला मिळाली आहे. सखाराम बाइंडर या नाटकातील त्यांच्या अभिनयाचं सगळीकडेच कौतुक करण्यात आलं. मराठीसोबतच साऊथ इंडस्ट्रीमध्येही त्यांनी आपल्या अभिनयाने स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. अनेक साऊथ चित्रपटांमध्ये त्यांनी विविध प्रकारच्या भूमिका साकारल्यात. पण तुम्हाला माहिती आहे का, त्यांचा मुलगाही त्यांच्या इतकाच सुंदर दिसतो. siddharth shinde असं त्याचं नाव आहे. सिद्धार्थ तसा लाईमलाईटपासून दूरच असतो. नुकताच सयाजी यांनी सिद्धार्थसोबतचा एक फोटो सोशल मीडियावर शेअर केला होता. या फोटोवर बाप विलन बेटा हिरो मटेरियल अशी एका चाहत्याने कमेंट केली आहे. तर सिद्धार्थला कधी लॉन्च करतात असंही अनेकांनी विचारलंय. नुकतेच sayaji shinde त्यांची पत्नी आणि मुलासोबत अझरबैजानमध्ये फिरायला गेले होते. बाबांसारखाच सिद्धार्थ सुद्धा अभिनयाचे धडे गिरवतोय. काही दिवसांपूर्वीच त्याने सोशल मीडियावर आस्क मी सेशन घेतलं होतं. यावेळी त्याला एकाने तू काय शिकतोयस असा प्रश्न विचारला होता. तेव्हा स्वतःचा एक फोटो शेअर करत त्याने ॲक्टिंग असं म्हटलंय. तर सयाजी यांनी दोन हजार पाच मध्ये एका तेलुगू चित्रपटातून साऊथ इंडस्ट्रीमध्ये पदार्पण केलं होतं. अंधरुदू असे त्यांच्या या सिनेमाचं नाव होतं. हा चित्रपट त्यावेळी चांगलाच हिट ठरला होता. या चित्रपटातील त्यांच्या भूमिकेचं चाहत्यांकडून कौतुक करण्यात आलं. या भूमिकेसाठी त्यांना फिल्मफेअरच्या बेस्ट विलन दोन हजार सहा साठी नॉमिनेशन देखील मिळालं होतं. त्यानंतर त्यांनी कधी सकारात्मक, कधी विनोदी तर कधी नकारात्मक अशा अनेक भूमिका साकारल्यात. तर लवकरच सिद्धार्थला सुद्धा आपण सिनेमामध्ये पाहण्याची शक्यता आहे. sayaji shinde आणि सिद्धार्थ ही बापलेकाची जोडी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.